जय भीम, जय भारत. आपण पाहतात Sangh Nayak News. आज आपण पुरंदर तालुक्यामध्ये जेजुरी नगर परिषद या ठिकाणी आलो आहोत. जेजुरी शहरामध्ये गुरुवार दिनांक 19 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा स्मारकाचं काम सुरू झालं पाहिजे यासाठी आंदोलन होणार आहे. तर या आंदोलनाचं स्वरूप काय आहे हे आपण या आंदोलनाचे प्रमुख विष्णुदादा भोसले आपल्यासोबत आहेत, तर ते आपल्याला माहिती देणार आहेत की हे आंदोलन कसं असणार आहे, याचं स्वरूप काय असणार आहे. या संदर्भात आपण भोसले साहेबांशी चर्चा करणार आहोत.
जय भीम. मी विष्णुदादा भोसले. आज जेजुरी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी माननीय चारुदत्त इंगोले यांची पुरंदर तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने त्यांच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं काम तात्काळ सुरू करण्यात यावं या मागणीकरता माननीय शिवसाहेबांची भेट घेऊन त्यांना त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. 14 जून 2024 रोजी जेजुरी तालुका पुरंदर जिल्हा पुणे येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पुरंदर तालुक्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कोणालाही विश्वासात न घेता, मग त्या ठिकाणी पत्रकार असतील, लोकप्रतिनिधी असतील, राजकीय पक्ष असतील, सामाजिक संघटना असतील किंवा आंबेडकरी जनता असतील, या कोणालाही विश्वासात न घेता पुरंदर तालुक्यातील जातीयवादी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा एखादा दगड उचलून फेकून टाकावा अशा प्रकारे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा काढून टाकलेला आहे. आणि त्यामुळं तमाम महाराष्ट्रातील आंबेडकरी जनतेच्या भावना, धार्मिक भावना त्या ठिकाणी दुखवलेल्या आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची देखील विटंबना झालेली आहे. याबाबत गेले 5 महिने सातत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तात्काळ उभारण्यात यावा व संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी या मागणीकरता मग त्या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील ऐतिहासिक सासवड येथील शिवतीर्थावर त्या ठिकाणी जाहीर निदर्शन आंदोलन करण्यात आलं. त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयात सुद्धा त्या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं, परंतु प्रशासन हे तमाम आंबेडकरी जनतेची फसवणूक करते. 21 जून रोजी पहिल्यांदा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिल्यानंतर निवासी उपजिल्हाधिकारी माननीय ज्योती कदम यांची प्रत्यक्ष भेट घेतली असता त्या ठिकाणी पुतळ्याबाबतचे सगळे फंड इश्यू करण्यात आलेले आहेत अशी माहिती देण्यात आली. नगरपालिका प्रशासन असेल किंवा प्रांत प्रशासन असेल, महसूल तहसीलदार प्रशासन असेल, यांच्याकडे माहितीच्या अधिकारात माहिती घेतली असता कुठल्याही प्रकारचा फंड आजतागायत इश्यू झालेला नाही. त्यामुळे पुरंदर तालुक्यातील आंबेडकरी जनतेच्या भावना अत्यंत संतप्त झालेल्या आहेत आणि प्रशासन त्याच्यामध्ये पूर्ण ताकदीने बाबासाहेबांचा अवमान होणार नाही आणि आंबेडकरी जनतेच्या संतापाचा विचार करून त्या ठिकाणी प्रत्यक्षात काम सुरू करत नाही. त्यामुळं उद्याच्या 19 तारखेला माननीय मुख्याधिकारी साहेब जेजुरी नगर परिषद यांच्या कार्यालयासमोर पुरंदर तालुक्यातील आंबेडकरी अनुयायी असतील, आंबेडकरी विचाराचे वारसदार असतील, मग ते कुठल्याही जाती धर्माचे असतील, कुठलीही सामाजिक संघटना नाही, कुठलाही राजकीय पक्ष नाही, फक्त आंबेडकरीवादी विचार प्रेमींच्या वतीनं या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या स्वाभिमानासाठी आपण हे आंदोलन करत आहोत. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी होऊन या झोपी गेलेल्या प्रशासनाला जागे करण्याचं काम या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा नम्र आव्हान करतो की आज तागायत या ठिकाणी आंबेडकरी जनतेची आपण फसवणूक केलेली आहे. कुठलाही कुणालाही विश्वासात न घेता बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा एखादा दगड उचलून टाकावा अशा प्रकारे तुम्ही काढून टाकलेला आहे. पुन्हा एकदा आपण सन्मानपूर्वक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याचं काम तात्काळ सुरू करून त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा आदर करावा व आंबेडकरी जनतेला त्याचप्रमाणे पुरंदर तालुक्यातील आम जनतेला सहकार्य करावं अशी एक विनंती करतो.
अवघ्या 2 दिवसावर 6 डिसेंबर येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन संपन्न होत आहे. तर आपण भीमसैनिकांना या दिनानिमित्त काय सांगाल?
6 डिसेंबर रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन संपूर्ण देशामध्ये त्या ठिकाणी संपन्न होत आहे. उद्या 6 डिसेंबरला कालपासूनच त्या ठिकाणी चैत्यभूमीवरून संपूर्ण देशभरातून आंबेडकरी अनुयायी त्या ठिकाणी येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी अभिवादन करणार आहे. मी पुरंदर तालुक्यातील सर्व आंबेडकरी जनतेला, आंबेडकरी विचारवंतांना आणि आंबेडकरी प्रेमींना, त्याचप्रमाणे शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चळवळीतील काम करणाऱ्या तमाम अनुयायांना नम्रपणे आव्हान करतो की उद्याचा 6 डिसेंबरचा कार्यक्रम आपण या ठिकाणी शांततेच्या मार्गाने कुठलाही गाजावाजा न करता त्या ठिकाणी विनम्रपणे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करावं. सालाबादप्रमाणे जेजुरी शहरामध्ये आपण बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होता, त्या दिवशी त्या ठिकाणी त्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून अभिवादन करत होतो. परंतु आता तो पुतळा काढलेला आहे. परंतु ज्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा होता त्या ठिकाणी आपण येऊन त्या ठिकाणी नतमस्तक व्हावे. त्याचप्रमाणे जेजुरी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हस्ती स्मारक आहे, या हस्ती स्मारकाला सुद्धा जाऊन त्या ठिकाणी बाबासाहेबांना नम्रपणे अभिवादन करावं, अशी एक कळकळीची विनंती आपल्या माध्यमातून तमाम आंबेडकरी अनुयायांना आणि भीमसैनिकांना मी करतो.